आज आम्ही नगर शहराच्या वतीने माननीय कलेक्टर साहेब यांना मनोजदादा जरांगे पाटील हे उपोषणाला बसले असून आजचा सहावा दिवस आहे. शासनाने आत्तापर्यंत कुठलीही दखल घेतलेली नाही, म्हणून आम्ही आमचे सहकारी आज नगर तहसील कचेरीजवळ माननीय श्री गोरख दळवी, संतोष आजबे, सकाराम गुंजाळ हे तीन सहकारी उपोषणाला बसले असून त्याबाबत बी सरकारने कुठलाही विचार केलेला नाही व तहसीलदार साहेब यांनी सुद्धा काही त्याचा निवेदन देऊन सुद्धा विचार केलेला गेलेला नाही. तरीसुद्धा जरांगे पाटलांची परिस्थिती आज खराब होत चाललेली आहे. आम्हाला हे पाहत नाही, पण तरी सरकार ह्या बाबतीत कुठलाही विचार करत नाही. त्यात आमच्या दरेकर म्हणून एक आहे, तो एक नुसतं तेल मीठ लावून काहीतरी बातम्या पसरून आणि मराठा समाजामध्ये द्वेष पसरायचं काम करतोय. त्यात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री Devendra fadnavis हे सुद्धा ह्या समाजाला वेठी धरण्याचा प्रयत्न करताय. कुठल्या ना कुठल्या अटकली घालून वडगुद्री इथं आहे श्री उपोषणाला माळी समाजाच्या वतीने लोक बसवलेले असून ते आमच्या लोकांना जाण्या येण्यास मज्जाव करत आहे. वास्तविक पाहता लोक हा रस्ता गावासाठी असतो, पण पोलीस प्रशासनाने हे शासनाच्या ऐकून ते वरून आदेश आल्या कारणाने पूर्ण रस्ता बंद केलेला आहे आणि जरांगे पाटलांना भेटण्यासाठी जे लोक जात आहेत त्यांना सुद्धा मज्जाव केलेला आहे. कारण हे लोकशाही नसून हे हुकुमशाही पद्धतीने चाललेला कारभार आहे. आम्ही याचा निषेध करतो. आणि दुसरी गोष्ट, नगरमधून आज उद्या आम्ही जिल्हा बंदीची एक हाक दिलेली आहे. तरी सगळ्या बांधवांना मी नम्र विनंती करतो की आपण उद्या या बंदला आपण सगळं सहभागी व्हा. लहान विद्यार्थ्यांना शाळेत पाठवू नका, कारण जेणेकरून सकल मराठा समाज हा शांततेच्या मार्गाने मार्ग अवलंबत असून आमच्या निर्णयासाठी आम्ही झटत असतो. पण काही लोक याच्यात अपोजिटमधले हे विष कालवायचा प्रयत्न करतील, त्याच्यामुळं गाड्यांवर दगडफेक वगैरे करतील व मराठा समाजाला बदनाम करण्याचा प्रयत्न करतील. तरी मी जे शाळेतले विद्यार्थ्यांना, ज्या पालकांना विनंती करेल का त्यांनी आपल्या मुलांना बसमध्ये पाठवू नये, त्याला ST कोणी STने सुद्धा प्रवास करू नये, कारण त्याच्यावर दगडफेक झाल्यास यास हे मराठा समाजाला बदनाम करण्याचा प्रयत्न करतील. तरी मी सगळ्यांना नम्र विनंती करतो की उद्याच्या या जिल्हा बंदला आपण सगळ्यांनी सहकार्य करावे व मराठा समाजाला न्याय देण्यासाठी व आपल्या लेकराबाळांच्या हक्कासाठी सगळ्यांनी या बंदमध्ये सहभागी व्हावे ही विनंती. जय शिवराय.